शिवसेना, सिटू, मनसे, राष्ट्रवादीची कर्मचारी संघटना महापालिकेत कार्यरत असताना कर्मचारी संघटनांच्या लढ्यात भाजपनेही आता उडी घेतली आहे. कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी प्रबळ भाजप प्रणित महानगरपालिका जनता कामगार संघ स्थापन करण्यात आल्याची घोषणा संघटनेचे अध्यक्ष, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी केली आहे. त्यामुळे पालिकेत आता संघटनेसाठी कामगारांची पुन्हा पळवापळवी होणार असल्याचे चित्र दिसत आहे. शिवसेनेचा ठाकरे गट प्रणित म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना ही Nashik महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांची एकमेव मान्यताप्राप्त शिखर संघटना आहे. सिटू संलग्न कर्मचारी कामगार संघटना, मनसे, राष्ट्रवादी आणि गुरमीत बग्गा यांची वाहनचालक संघटना देखील महापालिकेत कार्यरत आहे. महापालिकेमध्ये भाजपची सत्ता होती, परंतु भाजपची स्वतःची अधिकृत कामगार संघटना महापालिकेमध्ये अस्तित्वात नव्हती. अखेर भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेमध्ये पक्षाची अधिकृत संघटना स्थापन करण्यात आली. मनपातील सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांचे प्रश्न संघटनेच्या माध्यमातून सोडवण्यात येतील असं आश्वासन जाधव यांनी कर्मचाऱ्यांना दिलंय. शिंदे गटाकडे गेलेल्या जीवन लासुरे यांच्याकडे भाजपच्या संघटनेचे सरचिटणीसपद देण्यात आले. प्रशांत जाधव हे अध्यक्ष असून काशीनाथ शिलेदार हे उपाध्यक्ष आहेत.